नमस्कार मंडळी, टेस्टी फूड अँड ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत. तर आजची तारीख आहे. तर मंडळी, असा माझा फायनल लुक आहे. साधा सिंपल असा टॉप्स मी घातलेला आहे. छानपैकी ड्रेस वेअर माझा झालेला आहे. तर आता आपण निघूया देवदर्शनासाठी. आजचा रत्नागिरीतला दुसरा दिवस आहे आपला. तर देवदर्शनाला कुठे जातो आहे ते तुमच्यासोबत संपूर्ण मी ब्लॉग शेअर करणार आहे. चला तर मग निघायचं टायमिंग झालं आहे, आता आपण निघूया. तर आपण आलेलो आहोत रत्नागिरीपासून धामणसे येथे आलेलो आहोत. इथं कुलस्वामी आहेत आमचे, तर कुलस्वामींचं दर्शन घ्यायचं आहे. देवा महादेव शिवशंभूंचं मंदिर आहे हे आणि हे स्वयंभू आहेत शिवशंभू, त्यामुळे खूप छान मंदिर आहे. तर हे बघा कसं मंडळी, छान निसर्गरम्य वातावरण आणि शांतता, इतकी हवा आहे की बाप रे, खूप हवा आहे आणि थंड वातावरण वाटतंय. शिवाय आपण गाडी इथे पार्क केलेली आहे. हे दादा कोणतरी बसलेले आहेत आणि खूप मोठमोठी झाडी, घनदाट बाजूला असं पलीकडे जंगलसुद्धा आहेत. हे बघा, डोंगर भाग खूप आहे पण शांतता खूप मस्त आहेत. आणि इथे म्हैस वगैरे चरायला पण सोडलेले आहेत. आणि हा असा रस्ता आहे पायवाटीचा मंदिराकडे जाणारा. तर आता आपण जाऊया मंदिरामध्ये आणि हे आमचे कुलस्वामी आहेत. तर दर्शनाला आपण धामणसे इथं आलेलो आहोत. आजूबाजूचा असा परिसर आहे, शांत वातावरण आहे, अगदी खेडेगाव आहे पण खूप छान आहे, प्रसन्न वाटतं इथं आल्यानंतर. समोर पाय धुवायला पाणी आहे, म्हणजे नळ चालू करायचं आणि पाय धुवायचे आहेत. पाय धुवून आपण मंदिरात जाणार आहोत. जे आमचे कुलस्वामी आहेत त्यांना अभिषेक घालून झालेला आहे. मंडळी, तुम्हीसुद्धा हे दर्शन घ्या. आणि हे बघा, ही रत्नेश्वर महाराजांची मूर्ती आहे आणि इथे शिवशंभूची पिंडी आहे. जर काही माझ्या बोलण्यातून चुकत असेल तर त्याबद्दल माफी असावी.
खूप छान मन प्रसन्न वाटतंय. मंदिरामध्ये शांतता, गारवा, इतकं मन शांत वाटतंय ना, खूप छान वाटतंय. आणि इथे गणपती बाप्पाची ही मूर्ती आहे. हे बघा, मंदिराचं काम अजून चालू आहे. तर हे आहे रत्नेश्वर महाराजांचं मंदिर आणि आपलं दर्शनही झालेलं आहे कुलस्वामींचं आणि छानपैकी अभिषेक पण झालेला आहे. आणि इथे आहेत बसलेले श्वान, त्यांना प्रसादही घालून झालेला आहे श्वानांना. चला तर मग तर आपण इथून बाहेर पडूया. निसर्गरम्य वातावरण आहे, खूप छान आहे. तुम्हाला जर इथे यायचं असेल तरी तुम्ही येऊ शकता. रत्नागिरीपासून धामणसे जवळ आहे. मला आता किती किलोमीटर आहे अंदाज माहीत नाही, पण 15 ते 20-25 किलोमीटरच्या आतच असेल. तर हे बघा, असं हे गाव आहे, छोटंसं, शांत आणि छान आहे. डोंगर भाग खूप आहे, पण खूप मस्त आहे, थंडगार वातावरण आहे. उन्हाळ्यात अगदी इकडे येण्यासारखं आहे. बरीचशीच लोकं इकडे दर्शनासाठी पण येतात आणि उन्हाळ्यामध्ये कोकणात प्रत्येकाला येण्याची इच्छा असते. चला तर मग आता आपण निघूया. दर्शन आपलं झालेलं आहे आणि हा पायवाटीचा रस्ता आहे. हे बघा, घनदाट कसलं झाड आहे, एकदम मोठं. अशी सावली आहे ना, खूप दाट सावली आहे ह्याची. आंब्याचं झाड आहे हे आणि ही कमान आहे. इथून आतमध्ये यायला रस्ता आहे. आपली गाडी इकडे पार्क केलेली आहे, तर आपण तिकडे जाऊया. हे बघा, कोकणात अशी मंदिरं असतात. हे अगदी जुनं मंदिर आहे. उन्हाच्या ह्याच्यामुळे जास्त दिसत नाहीये. आतमध्ये जाऊया. हे असं कोकणातलं मंदिर. हे बघा, कौलारू आहे. ह्याचं छत पूर्ण कौलारू आहे.
जाऊन काही फायदा नाही. मेन गोष्ट पंखा. Finish bro. 91 20 67 200. जा पकड जा.
गुरव आहात आणि इथे सेवा करता, तर तुमचं नाव पहिल्यांदा सांगा.
होय होय. माझं नाव विजय वसंत धनावडे. मी सात गावाचा गावकर आहे आणि मग माझ्या अगोदर माझे चुलते राबवत होते.
हं, हं,
आता त्याच्यानंतर मी हा गावकर म्हणून ह्या नात्याने मी हे करतो.
हं,
इथे आमचे सेवेकरी एक म्हणून गुरु आम्ही एक पूजेकरी ठेवलेले आहे.
हं,
पण प्रत्येक जर ग्रामस्थ इथे बाहेरून आलेले असतात, आम्ही त्यांची सेवा करण्यासाठी किंवा ते गारण घालण्यासाठी आम्ही वसंतदादा खोत महाकाल म्हणून आहे.
हं,
तिथे काही प्रतिष्ठित नागरिक असतात, मग विवेक स्वरूप असो, दीपक पाटील असो नये, असे जे सर्व सर्व मंडळी असतात, मालप असतील इथे प्रत्येक गावातले इथे माणसं येऊन आम्ही हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने राबवत असतो.
हं, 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 हं,
आणि आता हा देवळामध्ये जो आमचा कार्यक्रम होणार आहे तो आम्ही 2 महिन्यानंतर परत हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने देऊळ वगैरे बांधायचा आहे.
हं.
आणि हा सर्व इथून स्वयंसेवक देऊळ आहे आणि हा सर्वांना तो पावत असतो. अशा पद्धतीने हा आम्ही कार्यक्रम करत असतो.
तर ही स्वयंभू आहे आपली जी देवी आहे ती.
हां,
तर रत्नागिरीमध्ये कुठलं गाव येतं आणि काय ह्याचा ॲड्रेस काय सांगू शकाल?
हिचं आता हे आपले भैरीभोगाचे रत्नाला आहेच आहे.
हं, हं,
इथे आमचे मूल गाव आजा पंजाबापासून या पिढ्यानपिढ्या जे इथे राबवत आलेले आहे.
हं,
ह्या पद्धतीने आम्ही इथे राबवत असतो. पाठीमागे शंकरचे देऊळ आहे खंडोबारायांचं, ते पण आम्ही देवस्थान आहे चांगल्या पद्धतीने आहे तिथे.
हं, हं, हं,
आणि अशा पद्धतीने उपक्रम आम्ही करत असतो मग शेवटी.
हं. शिमग्याला मोठा कार्यक्रम असतो तुमचा पालखीचा वगैरे
होय, म्हणजे सात गावचे मोठा असतो उत्सव. हा सात गावांचा अतिशय लोक, हजारो लोक तिथे येतात आणि देवीची सेवा भक्ती करत असतात.
उत्सव. हं, हं, हं.
अशा चांगल्या उपक्रम आमचा शिमग्यापासून आमचा चालू होतो. आणि तिथे मग सर्व लोक मग शिमग्यापासून मग आई माऊली प्रत्येकाच्या घरी जाऊन महिला भगिनी त्यांची सेवा करत असतात. आणि प्रत्येक गावातून 4-4 5-5 दिवस आमची पालखी तिथे असते. आणि हा असा उपक्रम आमचा देवीचा चांगल्या पद्धतीने चालत असतो.
तर मंडळी तुम्ही बघितलं की जे मंदिर आहे हे जुनं आहे, पहिल्यापासून आलेलं आहे. प्रत्येकाची कुलस्वामिनी आहे, ग्रामदैवत आहेत आणि ह्या हे मंदिराचे जे काही सेवेकरी आहेत त्यांनी ह्या मंदिरामधली सगळी माहिती आपल्याला सांगितली, उत्सवाची माहिती सांगितलेली आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही जर कोकणात आला तर ह्या मंदिराला नक्की भेट द्या. हे मंदिर जे आहे ते चाफेरी इथे आहे, रत्नागिरी जिल्ह्यात चाफेरीमध्ये आहे. तर तिथं जरी तुम्ही कोणाला विचारलं की नवलाई पवनाईचं मंदिर, तर तुम्हाला नक्की सांगण्यात येईल. छोटं मंदिर आहे पण प्रशस्त आहे आणि खूप छान मंदिर आहे की देवी आपली प्रत्येक मनोकामना पूर्ण करते, प्रत्येक देव करतात. पण ही जी देवी आहे ती स्वयंभू आहे आणि तुम्ही जर अशाच पद्धतीने आला तर तुमचं दर्शनही होईल आणि कोकणातला एक आनंदही तुम्हाला घेता येईल. शांत वातावरण आहे. मंदिर जे आहे ते थंड, प्रशस्त आणि पुराणिक मंदिर आहे. म्हणजे जे आपण म्हणतो वडलार्जित पिढ्यानपिढ्या चाललेलं, जसं कौलारू छत आहे ह्याचं, तर अशा पद्धतीने हे मंदिर आहे आणि यांची माहिती अतिशय उत्तम पद्धतीने ह्यांनी सांगितलेली आहे. तर या सेवेकरांचे आपण अतिशय उत्तम पद्धतीने आपल्याला मार्गदर्शन केलं, त्यांचे आभारही मानतो आणि त्यांना धन्यवाद करते.
छानपैकी आपलं दर्शनही झालेलं आहे, ओटीही भरलेली आहे. चला तर मग दर्शन झालेलं आहे, तुम्हीही दर्शन घ्या. आणि आता आपण जाणार आहे पुढच्या प्रवासासाठी. कुठे जाणार आहे तेही तुमच्यासोबत शेअर करते. देवीसाठी इथे दिवाळी लावलेल्या, हवा लागू नये म्हणून बघा कशी सोय केलेली आहे.
ते माझं बरोबर आहे.
छानपैकी समई याच्यामध्ये ठेवलेली आहे.
बरोबर ते. हे जे आहे ते परत येणार ना ते म्हणा, बरोबर ते बोलला.
तर मंडळी आपण आलेलो आहे गणपतीपुळ्याला आणि गणपतीपुळ्यामध्ये प्राचीन कोकण इथं आलेलो आहे. तर इथे आहे विक्री केंद्र. हे बघा संपूर्ण गोष्टी इथं मिळतात. लाकडाच्या शोच्या वस्तू आहेत, त्याच्यानंतर लेडीजच्या सगळ्या वस्तू आहेत. म्हणजे लेडीजच्या म्हणजे बांगड्या, कानातलं सगळं वेगवेगळ्या डिझाईन्स आहे. किचनच्या वस्तू आहेत, शो पीस आहेत, प्रत्येक गोष्टी ह्याच्यामध्ये दिलेल्या आहेत. लाकडी वस्तू आहेत ज्या ज्या आपल्याला हव्या असतील त्या त्या खूप सुंदर सुंदर आहेत.
त्याला पाठीमागून तेल घालायचं इतकं आणि समोरून समिधांची वात लावायची. तेल परत बाहेर येत नाही यामध्ये. 1-2 तासापेक्षा जास्त हा दिवा राहतो आणि 15 समितीपर्यंत तेल राहतं.
हे कानातले आहेत नवीन डिझाईनमध्ये. हे कशामध्ये येतात कानातले?
हे टेराकोटा मातीचे आहेत, हे लाकडाचे आहेत आणि हे दोर
हे मातीचे आहेत. तर मंडळी हे बघा, हे मातीचे कानातले त्यांनी सांगितलं. कुठल्या मातीचे?
टेराकोटा.
टेराकोटा. आणि हे
हे दोऱ्याचे आहेत.
धाग्यांमध्ये कानातले बनवलेले आहेत त्यांनी. बघा ह्या बँगल्स आहेत लाकडाच्या. मल्टी कलर मध्ये पण आहेत का बँगल्स?
नाही, ह्या प्लेन कलर मध्ये येतात.
त्यानंतर इकडं खाऊच्या पण गोष्टी आहेत, मसाले पण आहेत, जांभूळ पावडर आहे, ज्यूस आहे. डायबिटीससाठी ज्यूस किंवा जांभूळ पावडर जर तुम्हाला पाहिजे असेल तीही इथं मिळते. बऱ्याचशाच गोष्टी इथं आहेत. हो. नंतर ही अशी ही खेळणी कशामधली? मातीची, मातीची खेळणी आहे, डेराकोटा मातीची.
मातीचीच आहे, टेराकोटा मातीची.
ओके,
60चं मॅग्नेट येते ताई तिकडे राजमुद्रा.
खूप सुंदर सुंदर वस्तू शोच्या आहेत.
एक मिनिट.
तर मी यातले कानातले बघतेय आणि हे मातीचे आहेत कानातले बघा, डेराकोटा मातीचे. त्याच्यावर ह्यांनी कलर्स वगैरे केलेले आहेत. हा एक नवीन मला ट्रेंड दिसला, मला माहिती नाहीये, तर पहिल्यांदा दिसतात हे बघा. वाटणारच नाही की हे मातीचे पासून बनवलेले कानातले आहेत. सगळे इयरिंग्स आहेत, खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत.
नंतर हे आपल्याला किचनमध्ये जसे जसे चमचे हवे असतील तसे तसे साईजमध्ये लहान मोठे उपलब्ध आहे तिथे. त्याच्यानंतर इथे शंखाचं आहे शिंपले. हे कशासाठी आहे? शोसाठी की
फ्रीज मॅग्नेट आहे, फ्रीज मॅग्नेट.
फ्रीज मॅग्नेटचं? ओके. हे बघा. आता आपल्याला जायचं आहे गणपती मंदिरामध्ये. हे बघा, इकडे आहे समुद्र आणि इकडे जायचं आहे गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. आता गणपतीपुळ्यामध्ये आपण गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायला आलो. मी खूप उत्सुक आहे, खूप आनंदी आहे. चला तर मग चप्पल काढूया आणि दर्शन घ्यायला जाऊया. पाय धुवायची पण जागा आहे, तुम्हाला दाखवते. आतमध्ये जर व्हिडिओ अलाउड असेल तर नक्की शूट करेन. तर आपण इथं फुलं, हार, प्रसाद घेण्यासाठी आलेलो आहोत. तर ही सगळी दुकानं आहेत, इथे कुठेही तुम्ही फुलं, हार, प्रसाद घेऊ शकता. कसं आहे काकू?
50 रुपये ते.
50 रुपये. ओके.
स्वीट्स आहे.
तर मंडळी, आता आपलं दर्शन झालेलं आहे गणपतीचं. गणपतीपुळेमधनं जाण्याची वेळ आलेली आहे आणि आता आम्ही निघालोय रत्नागिरीला. परत गाडी येते म्हणून पार्किंगसाठी थांबलोय. गाड्यांचा आवाज खूप येतोय, तर प्लीज तिकडे इग्नोर करा. गाडी पार्किंगला लावली तर गाडी येते म्हणून थांबलेलो आहे. गाडी आहे ह्या साईडला. आणि आता आपलं गणपतीचंही दर्शन झालंय, खूप छान झालेलं आहे. ही ट्रिप मस्त झालेली आहे आणि आता आपल्याला जायचं आहे रत्नागिरीला. चला तर मग आता रत्नागिरीला जाऊया. गाडी आली की गाडीमध्ये बसूया. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवणार आहे. देवदर्शनचा आजचा दिवस तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ते लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करून सांगायला विसरू नका. जसा जमला जसा आहे तसा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आज दिवसभराचा जिथं जिथं मला शूट करायला अलाउड आहे तिथं तिथं मी केलेला आहे. गाडी येईल थोड्याच वेळात, मग आम्ही गणपतीपुळ्यापासून रत्नागिरीला निघणार आहोत.
चलो रत्नागिरी. ब्लॉग आवडला असेल तर लाईक नक्की करा. तोपर्यंत बाय. आता आम्ही रत्नागिरीला चाललेलो आहोत.